गणपती बाप्पाच्या अशा सुंदर आणि सुबक मूर्त्या पाहिल्यावर तुम्हाला लक्षात आलंच असेल की आपण कुठे आलो आहे. हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? आज आपण आलो आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आलो आहे मुंबई येथे असणाऱ्या प्रभादेवी एरियामध्ये श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरामध्ये. इथे खूप साऱ्या आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्त्या दिसतात आहे. अतिशय सुबक आणि सुंदर अशा त्या मूर्त्या आहेत. त्यासोबतच तुम्हाला मंदिराच्या बाहेरचा हा एरिया आहे. इथे खूप सारे दुकानं आहेत, जिथून तुम्ही गणपती बाप्पासाठी मोदकाचा प्रसाद घेऊ शकतात, पेढा घेऊ शकतात. असा प्रसाद तुम्ही सिद्धिविनायकासाठी घेऊ शकणार आहात. त्याचबरोबर इथे तुम्हाला ही पूजेची थाली सुद्धा मिळते. त्यामध्ये हार असतो, नारळ, पेढ्यांचा प्रसाद असतो, 4 किंवा 5 पेढे असतात त्यामध्ये. या एका पूजेच्या ताटाची किंमत 200 ते 500 पर्यंत तुम्हाला मिळू शकते. खूप छान ओवलेले हार इथे आपल्याला दिसतात आहे गणपती बाप्पासाठी. सिद्धिविनायक मंदिरामध्ये येण्यासाठी तुम्हाला दादर वेस्टला उतरायचं आहे. वेस्टला उतरल्यावर कॉमनमध्ये तुम्ही 10 रुपये देऊन सिद्धिविनायक मंदिरामध्ये येऊ शकतात. मंदिराच्या आत आपण जातो आहे. इथे तुम्हाला फ्रीमध्ये शू रॅक आहे, त्यासाठी कोणतेही पैसे द्यायची गरज नाही. मंदिरापर्यंत जाईपर्यंत तुम्हाला असे पुष्कळ फुलवाले आणि दुकानं तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे तुमची चेकिंग केल्या जाते, तुमची पर्स स्कॅन केल्या जाते. मोबाईल तुम्हाला मंदिरामध्ये अलाउड आहे, पण जर तुमच्याकडे कॅमेरा असेल किंवा कोणतं डिस्क वगैरे असेल ती तुम्हाला अलाउड नाही आहे. मंदिराच्या आतला परिसर आपण पाहतो आहे. खूपच अवाढव्य असं हे मंदिर आहे. आज सुद्धा तुम्हाला भरपूर सारे शॉप्स मिळणार आहे. प्रसादापासून तर लहान मुलांच्या खेळण्यापर्यंत, गृहोपयोगी वस्तूपर्यंत तुम्हाला सर्व काही या दुकानांमध्ये मिळणार आहे. इथे 3 प्रकारचे लाईन असतात. एक मुखदर्शनाची लाईन असते, दुसरी जनरल लाईन असते आणि तिसरी म्हणजे जसं इथे दिसते आपल्याला 100 रुपये भरून आपण या तिसऱ्या लाईनमध्ये येऊ शकतो. आम्ही सुद्धा पर हेड 100 रुपये भरले आणि या लाईनमध्ये आम्ही लागलो. पूर्ण संगमरवराचं हे मंदिर आहे. आतून स्वच्छ आणि नीटनेटकं असं मंदिर तुम्हाला दिसणार आहे. एक प्रकारची शांतता आपल्या मनाला लाभते जेव्हा आपण या मंदिरामध्ये प्रवेश करतो. मंदिराचे जे स्तंभ आहे त्यावर तुम्ही पाहू शकता खूप कोरीव असं काम केलेलं आहे छान. मंदिराच्या गाभाऱ्याला 3 दरवाजे आहेत. तिन्ही दरवाजातून भक्तगण हे दर्शन घेऊ शकतात सिद्धिविनायकाचं. इथे भारतातूनच नाही तर देश विदेशातून सुद्धा हजारो भाविक येथे दर्शनासाठी येत असतात आणि विशेष गर्दी होते ती गणपतीचा गणेश जयंतीचा उत्सव पाहण्यासाठी. असे म्हटले जाते, तुम्ही मनापासून जेव्हा सिद्धिविनायकाला काही मागता तेव्हा तो तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण करतो. गणपतीच्या मंदिरातील मंगळवारची आरती ही विशेष मानली जाते. इथली गणपतीची मूर्ती खूपच सुबक अशी आहे.
गणपती महाराज हे आपल्या दोन्ही पत्नी रिद्धी आणि सिद्धीसोबत या मंदिरामध्ये विराजमान आहेत. आणि गणेश उत्सवाच्या काळामध्ये आरतीचं आणि सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी लांबच्या लांब लाईनसुद्धा आपल्याला इथे या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. सकाळी 4 वाजतापासूनच भक्तगण दर्शनाचा लाभ घेऊ शकतात. खूप मोठ्या लाईनमध्ये लागून गणपतीचं दर्शन तर झालं, पण इथे लगेच आम्हाला दुसऱ्या लाईनमध्ये लागावं लागलं आणि ते म्हणजे आपल्या उंदीर मामांच्या. इथे तुम्हाला दिसतंय चांदीचा खूप मोठा उंदीर इथे ठेवलेला आहे, जो आपल्या गणेशाचं वाहन आहे. असं म्हटलं जाते की या उंदीर मामाच्या कानामध्ये जे आपण आपली मनोभावना, आपली इच्छा व्यक्त करतो, तो संदेश, तो आपला मेसेज उंदीर मामा गणपतीपर्यंत पोहोचवतो. बाहेर आल्यावर तुम्हाला महाप्रसाद मिळणार आहे. 30 रुपयामध्ये 2 लाडू असा प्रसाद इथे दिला जातो. अतिशय स्वादिष्ट असा हा लाडवांचा प्रसाद आपल्याला इथे मिळू शकणार आहे. बाहेर निघताना आम्हाला इथे व्हीलचेअर दिसल्या, म्हणजे जर तुमच्यासोबत कोणी ज्येष्ठ नागरिक येणार असतील तर या व्हीलचेअरसुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होणार आहेत. कॅमेरा आणि तुमच्या इतर वस्तू तुम्ही या लॉकरमध्ये ठेवू शकणार आहात. मुंबईमध्ये असलेलं सिद्धिविनायक मंदिर हे भारतामधल्या विशेष गणपती मंदिरांपैकी एक मानले जाते. मनोभावे सिद्धिविनायकाचं दर्शन केल्यावर आम्ही परतीची वाट पकडली. मंदिराच्या अपोजिट साईडला जो पेट्रोल पंप आहे तिथे जर तुम्ही उभे राहिले तर तुम्हाला तिथून मंदिराच्या कळसाचं दर्शन होणार आहे. अशा प्रकारे विघ्नहर्त्याला नमन होऊन आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणून या व्हिडिओला इथे थांबवते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्समध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करायचा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya gappa.